सकाळचे चार त्रेपन्न झाले. आज बड्डे सत्तावीस बारा. दोन घंटे वाचन करतो. बघू दिवसभर काय काय होत आहे. पहिलं घेतो इंडियन पॉलिटी.
तुमको वंदन रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया रास रचैया, तारन हार मेरे तुम ही के भैया, तुमसे बड़ा कहाँ कौन कन्हैया. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद.
दसक्रिया विधीसाठी जातो.
आमच्या बापाना कितीतरी खाली येऊन सांगतो महाराज. हो, ज्या वेळाला घोडा तर कधी आयुष्यात मिळाला नाही बसायला, पण आमच्या बापाच्या पाठणीवरती आम्ही दोन्ही तंगडे टाकून आमचा बाप लावण्याना चालत होता आणि त्याच्यावरती राजपुत्र म्हणून मी पाटणीवरती बसेल होतो, पण खाली होता तो माझा बाप होता महाराज. आठवा तो बाप. मी नेहमी सांगत असो, आमच्या बापाचं प्रेम एका
भाऊ कुठं झालाय?
चालू शेळ्यांना पाला आणायला.
हातात काय कोयता घेऊन
कोयते घेऊन झालं उमरात पाला आणायला चालू शेळ्यांना.
कुठे आहे उंबर?
येड समोर आहे पुढे.
वाच करायचं.
हा
काय करतो रे?
बकऱ्यांना पाला तोडतो रे.
काच आहे
उंबराचा शेळ्यांना काय आलं.
शाळेला का आला का?
हा मग उंबराचा पाला त्यांना लय आवडता.
खातील का मस्त? आज सोडणार नाही का शेळ्या?
थोडी असं तीन चार वाजता लेट.
मग कांदे लावा येतो ना माझे?
हा तवर कांदे लावा येईल ना तीन वाजेपर्यंत.
हा, चालेल चालेल. झाला का पाला तोडून?
हा झाला, चालवला उचलून आता बकऱ्यांना नेऊन टाकणार.
हम्म. फवारणी करायची ना कांद्याला?
हा आता नाशिक फवारायचं आहे ना आज, त्याच्यामुळं आज जागेवर ठेवायच्या.
शेळ्या का?
हा चालवला आज त्यांना पाला दिवसभराचा.
चालेल चालेल. कांदे लावा येतो का?
हा येईल ना दुपारपर्यंत.
दोनशे रुपये देईल पण
हा चालेल, अपडेट होईल ना.
हाफ डेचे.
हा चालेल चालेल.
कांद्याचा रोप पट पटापट.
नाही काय करतो?
हो, कापू राहिले.
उपटून कापायला लागतं का थोडं?
मग जास्त वाढेल असलं कापायला लागते ना ते.
हां, काप काप.
नाही तर लावता नाही तर पडून जाते असं चिखलात.
हम्म. थोडं कापून कापून घ्यायचं ना.
हम्म.
प्यारे काय करतो? उपट उपट, उद्याला काम पडल. अजून तीन चार जाळ्या.
कुठं चाललंय रे अमोल? हा का? हातात कळशी पाणी चालवलंय काय? मोटर चालू नाही वाटत. हा, सर्दी व्हायचं काम होईल बा. बरं आहे, बरं आहे. चल, किती झाले लावून?
नाही रे, लावायचे कांदे? चल लावून घेऊ. कांदा लागवड चालू घरची. कर बारीक दांडा अजून थोडा. पाणी का बुरे? आलं का पाणी? देव बारा. घरची कांदा लागवड झाली. एक एक कांदा लावायचा, भातासारखं नाही लावायचा. दीड एकर लावू राहिलं. संध्याकाळ होईल पाच वाजेपर्यंत. ज्ञानेश्वर चल कांदे लावून घ्यायचा ना. येईल ना लावता आपल्याला? दहा वर्ष झाले लावून. एक एक कांदा लावायचा. इकडनं धरणाच्या पाईपलाईन पाणी आणलंय. तू बोल ना काय.
आवरा रे, परवडला पाहिजे हा, तीनशे रुपये रोज म्हणजे काही कमी रोज नका समजू तुम्ही. ते बाकीच्या बाराबरीचे बा कुडवर गेले आणि हे इकडीच्या करम कटाळे काय बसा त्या, काय पाय दिवी त्या, पुशी त्या, तोंड बांधून येता. रोजंदारी परवडेल का बोधे याला तीनशे रुपये रोज?
शहरातली माणसं आणले का?
हे सिटीतल्या का रे? इगतपुरीच्या काय ना बरं. तोंडा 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 खोला बरं तुमची.
रामाला द्या ना जेवायला. शाळेला काय आम्ही काम करतो नाही का?
ना रोप जर कमी आला ना गांजा लावून द्या तेवढे.
हा गांजा लावितो.
हा ना,
ताट आहे का घरे?
घरी गिरायक येतील.
जाणे जेवून जाणे. अरे जेवाय काय माणूस काय आहे का नाही? बोल.
आम्ही माणूस कुस्ती माणूस खुशी करायचं राहते.
हा.
तोंडी लावाय टमाटे, कांदा नाही इकडं.
कांदा लावू राहिल्या तोपर्यंत तांबाटीत का?
कांदा लाव राहिला. कांदा जोर मोठा होता नाही तर टमाटे खा.
हा. पाच नऊ कांदा लागवड होत आले, तर पुढच्या कामाला निघतो. इकडं आणि इकडं लावून झालं पा. आज एवढी कांदा लावलं, बाकी उद्या. हा, कुठं झाला रे?
झालंय फाट्यावरच आहे.
काय आला रे?
चिकन आणायचंय, संध्याकाळचं नियोजन.
आणि बर्थडेला काय?
बर्थडेला केक, चिकन पार्टी.
कशाची party? Chicken party?
Chicken party.
Recipe दाखवणार का?
मग रेसिपी टाकणार.
चालेल.